जिल्ह्यातील आदिवासी जे तालुके आहेत, म्हणजे नाशिक तालुका असेल, त्र्यंबक असेल, इगतपुरी असेल, पेठ असेल, सुरगाणा असेल, जलजीवन योजना आपल्या सरकारने आणली आणि हर घर नल नल से जल अशी योजना होती. करोड रुपये त्यासाठी खर्च केले गेले. जे आदिवासी पाडे आहेत त्यांना वगळलं गेलेले, त्यांना समाविष्ट करावं अशी मागणी गेली एक वर्षभरापासून आम्ही करतोय. शासन दुर्लक्ष करतंय आणि म्हणून आम्ही आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी सरकारला जाब विचारतो की आम्ही या देशाचे नागरिक आहोत की नाही, आम्हाला का पाणी नाही? आज या मातांना पहाटे दोनला पाण्यासाठी जावं लागतं, गढूळ पाणी भरतात, आपल्या लहान लेकराला लहान लेकराला घेऊन ते घरी ठेवतात आणि हंड्याभर पाण्यासाठी जातात, जीव धोक्यात घालतात. वाघांचं साम्राज्य, जंगल आहे पूर्ण, सर्पांचा तिकडे भीती आहे. अशा पद्धतीमध्ये हंडाभर पाण्यासाठी लोक हंडाभर पाण्यासाठी महिला संघर्ष करतात आणि सरकारला दाखवून देण्यासाठी आलो आम्ही की आम्ही मालक आहोत, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला कधी देणार, अशी मागणी आम्ही करणार आहोत.
ते अनेक ठिकाणी पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे, तो पूर्ण सरकारने केला पाहिजे. अनेक महिन्याला खूप अडचणींना सामोरे जाऊन पाण्यासाठी वणवण करायला फिरायला लागत आहे.
कुठून आलात आपण सर्व महिला या?
आम्ही अनेक वाड्यापाड्यावरतून आलोय, त्र्यंबकेश्वर तालुका, इगतपुरी तालुका. तर रोज पाणी आलं पाहिजे. जलजीवन मिशनचे ज नळ पाणी पुरवठा आहे तो अजूनही कुठेही नळ दिसत नाही, कुठे पाणी येत नाही. अधिकाऱ्यांना विचारल्यावरती अनेक प्रकारचे आम्हाला उत्तरं दिले जातात.